pimpri Chinchwad महानगरपालिका शिक्षण विभागातील पावणे दोन कोटींचा घोटाळा. या संदर्भात संबंधित शिक्षण विभागातील अधिकारी आणि महापालिका आयुक्त उडवाउडवीची उत्तरं देत आली आहेत. पालकांचा थेट आरोप आहे की उर्वरित विद्यार्थ्यांना डीबीटी द्वारे पैसे मिळू नयेत म्हणून आणि यातून कर्मचारी अधिकाऱ्यांचे आर्थिक हित साध्य करण्यासाठीच उर्वरित विद्यार्थ्यांना पैसे दिले गेले नाहीत असा कट अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मिळून केलेला आहे. याही पेक्षा गांभीर्याची गोष्ट म्हणजे बहुसंख्य गोरगरीब आणि एस सी एस टी विद्यार्थ्यांचेच डीबीटी द्वारे मिळणारे पैसे महापालिका शिक्षण विभागाने जाणून बुजून थांबवलेले आहेत असा देखील संशय घ्यायला वाव आहे. दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची खात्यांतर्गत चौकशी करून त्यांना कठोर शिक्षा करावी. जर संबंधित शैक्षणिक वर्षाचे उर्वरित विद्यार्थ्यांच्या पालकांना डीबीटी द्वारे पैसे मिळाले नाहीत तर आयुक्त महोदय आपणही या घोटाळ्यात सहभागी आहात असे म्हणायला वाव आहे. pimpri Chinchwad महानगरपालिका शिक्षण विभागातील पावणे दोन कोटींचा घोटाळा. शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या साली pimpri Chinchwad शहरातील महानगरपालिकेच्या शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना शालेय साहित्य खरेदी करण्यासाठी इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना प्रत्येकी तीन हजार रुपये आणि आठवी ते दहावीतील विद्यार्थ्यांना प्रत्येकी तीन हजार सातशे पन्नास रुपये थेट पालकांच्या बँक खात्यात जमा होण्याची ही योजना होती. या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून या संदर्भात संबंधित शिक्षण विभागातील अधिकारी आणि महापालिका आयुक्त उडवाउडवीची उत्तरं देत आली आहेत. तत्कालीन शिक्षण विभाग विजयकुमार थोरात यांना वेळोवेळी सदर प्रकरण निदर्शनास आणून दिले, परंतु त्यांनी उर्वरित विद्यार्थ्यांचे पैसे मिळणार नाहीत असे सांगितले. त्यांची उडवाउडवीची उत्तरं तोंडी उत्तरं अशी होती की त्या वर्षीचे शैक्षणिक वर्ष संपले, आता या वर्षी पैसे देता येणार नाहीत. त्यांच्या या उत्तरावर जेव्हा प्रश्न उपस्थित झाला की मग त्याच वर्षी तुम्ही विद्यार्थ्यांचे पैसे का दिले नाहीत हे लेखी पत्रव्यवहार करून विचारले, तेव्हा त्यांनी लेखी दिलेलं उत्तर पाहून आश्चर्य वाटेल. पहा, त्यांनी आणि त्यांच्या विभागाने लेखी उत्तर काय दिलं, ती कशी न पटणारी उत्तर आहेत ते पहा. प्रश्न असा होता की शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस साली डीबीटी नुसार शालेय साहित्य खरेदी कामी केवळ सत्तर ते ऐंशी टक्के विद्यार्थ्यांना पैसे मिळाले, पण उर्वरित वीस ते तीस टक्के विद्यार्थ्यांना पैसे त्याच वर्षी का दिले नाहीत? या प्रश्नावर त्यांचे उत्तर बघा. ते म्हणाले की विद्यार्थ्यांच्या पालकांचे अकाउंट नंबर चुकीचे होते. त्यांच्या या उत्तरावर कुणीतरी विश्वास ठेवील का? अहो, जरी विद्यार्थ्यांच्या पालकांचे अकाउंट चुकीचे असले तरी एक किंवा दोन लोकांचे तसे असेल, दहा किंवा बारा पालकांचे चुकले असतील किंवा शंभर दोनशे पालकांचे अकाउंट नंबर चुकले असतील, पण हजारोंच्या संख्येने पालकांचे अकाउंट नंबर चुकीचे कसे असतील? प्रश्न असा आहे की प्राथमिक आणि माध्यमिक मिळून पाच हजार चारशे त्र्याण्णव पालकांनी चुकीचे अकाउंट नंबर दिले असं कसं होईल? बरं, तुम्हाला डॉक्युमेंट देताना पालकांनी सोबत त्यांचं बँक पासबुक जोडून दिलेलं होतं. कम्प्युटरमध्ये तर तुमच्या अधिकाऱ्यांनी फीड केलं ना, का पालकांनी तुमच्या ऑफिसमध्ये येऊन हाताने अकाउंट नंबर लिहिले? तसे तर नाही झाले ना?
झाली तर ही तुमच्या कर्मचाऱ्यांची चुकी आहे. एवढे अडाणी कर्मचारी कसे तुम्ही भरती केले? त्यांना डेटा फीड करताना बँक अकाउंट नंबर बरोबर लिहिता येत नाही. पालकांचा थेट आरोप आहे की उर्वरित विद्यार्थ्यांना डीबीटी द्वारे पैसे मिळू नयेत म्हणून आणि यातून कर्मचारी अधिकाऱ्यांचे आर्थिक हित साध्य करण्यासाठीच उर्वरित विद्यार्थ्यांना पैसे दिले गेले नाहीत, असा कट अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मिळून केलेला आहे. असा थेट सवाल शिक्षण विभागाला आहे. याचं उत्तर संबंधित शिक्षण विभागाने आणि महापालिका आयुक्तांनी देणं बंधनकारक आहे. या विद्यार्थ्यांना पैसे मिळालेच नाही तर मग विद्यार्थ्यांचे पैसे गेले कुठे? आयुक्त साहेब उत्तर द्या. तुमच्या शिक्षण विभागाने आणखी काही दिशाभूल करणारी उत्तरं पालकांना दिलेली आहेत, ती ऐका. तुमचे अधिकारी म्हणाले की आता ते शैक्षणिक वर्ष संपलं, आता विद्यार्थ्यांना पैसे मिळणार नाहीत. म्हणजे पालकांनी वेळोवेळी पत्रव्यवहार केला, शाळेने वेळोवेळी तुम्हाला दुरुस्त्या करून डेटा पाठवला आणि विजय कुमार थोरात ज्यांनी आता बदली करून इथून निघून गेलेले आहेत ते म्हणत होते की ते वर्ष संपलं, आता पैसे मिळणार नाहीत. मला सांगा आयुक्त साहेब, मागच्या वर्षी रहिवाशांनी न भरलेला कर तुम्ही या वर्षी वसूल करता की नाही? अहो, तीन तीन वर्ष थकलेला टॅक्स तुम्ही रहिवाशांना नोटिसा पाठवून वसूल करता, कर नाही भरला तर त्यांच्या घरावर जप्ती आणता. मग शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस सालचे पैसे पालकांनी वर्षभर वाट पाहूनही तुम्ही त्यांना डीबीटी द्वारे दिले नाहीत. आता तर शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साल सुरू झालेला आहे. पालकांनी तक्रार करून आणि रीतसर अर्ज विनंत्या करूनही तुम्ही अजून पैसे दिलेले नाहीत. हा कुठला न्याय? ही कसली दुटप्पी भूमिका? एक तर विद्यार्थ्यांचे पैसे ज्या त्याच वर्षी द्यायला पाहिजे होते, संबंधित विभागाने ढिसाळ कारभार करून काहीतरी हेतू मनात ठेवून पाच हजार चारशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांचे एकूण रुपये एक कोटी अडुसष्ट लाख नव्याण्णव हजार रुपये तुम्ही दिलेच नाहीत. कुठे गेले ते पैसे? याचा हिशोब जनतेसमोर, करदात्यांसमोर तुम्हाला द्यावा लागेल. ते पैसे असतील तसेच शिक्षण विभागाच्या अकाउंटला तर ते आता तरी विद्यार्थ्यांना, पालकांना द्या, आणि नसतील तर मग हे विद्यार्थ्यांच्या हक्काच्या एक कोटी अडुसष्ट लाख नव्याण्णव हजार रुपयांचं काय केलं? या भ्रष्टाचारामध्ये कोण कोण सहभागी आहेत त्यांच्या खात्यांतर्गत चौकशी करून त्यांचे निलंबन करावे. संबंधित कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी ज्यांनी जाणून बुजून पालकांचे अकाउंट नंबर चुकवले त्यांना आर्थिक दंड आकारून कडक शासन करा. pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या शिक्षण विभागात हा कसला कारभार चाललाय? पालकांना उडवा उडवीची उत्तरे देता. एका पालकाने जेव्हा शिक्षण विभागात जाऊन विचारणा केली की मला माझ्या अकाउंटमध्ये पैसे आलेले नाहीत, तर शिक्षण विभागानं आणखी काय काय न पटणारी उत्तरं दिलेली आहेत आणि हास्यास्पद उत्तर दिलंय तेही ऐका. पालकाला उत्तर देताना अधिकारी म्हणाले की तुमचा I F S C code चुकला आहे, झिरोच्या जागी वो झाला आहे. त्यावर पालक म्हणाले तुमच्या कॅम्प्युटरमध्ये मी तर फीड केलं नाही ना, त्या ठिकाणी तर ती तुमच्या क्लार्कची चुकी आहे. यावर कर्मचाऱ्यांनी पुन्हा उडवाउडवीची उत्तरं दिली की ही चुकी आमच्या कर्मचाऱ्यांची नाही, बँकेने असा रिपोर्ट पाठवला आहे की I F S C code चुकीचा असल्याने तुमच्या अकाउंट नंबरवर पैसे जमा झालेले नाहीत.
तेव्हा पालकांनी प्रतिप्रश्न करून विचारले की pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाचं अकाउंट कुठल्या बँकेत आहे? तर उत्तर देताना कर्मचारी अधिकारी म्हणाले की बँक ऑफ बडोदामध्ये आहे. तर पालकाने पटकन त्यांची चुकी निदर्शनास आणून देण्यासाठी त्यांना काउंटर उत्तर असं दिलं की बँक ऑफ बडोदाचं जर का तुमचं शिक्षण विभागाचं अकाउंट आहे तर माझंही अकाउंट नंबर बँक ऑफ बडोदाचंच आहे. तरीही बँकेच्या संबंधित व्यक्तीला I F S C code मधील पाचवा अंक झिरो आहे की ओ आहे हे कसे काय कळत नाही? अहो बँकवाले तेही सेम बँक असताना ते I F S C code कसा चुकतील? हा असा अनागोंदी कारभार महापालिकेच्या अडाणटप्पू कर्मचारी यांच्यामुळे पाच हजार चारशे त्र्याण्णव विद्यार्थी डीबीटीच्या थेट लाभापासून वंचित राहिलेले आहेत. याला जबाबदार कोण? याला जबाबदार पूर्णपणे शिक्षण विभागाचे संबंधित अधिकारी आणि कर्मचारी आहेत. चुकीला माफी नाही, त्यांचे तात्काळ निलंबन करावे. प्राथमिक शाळेचे चार हजार नऊशे तेहतीस आणि माध्यमिक शाळेचे पाचशे साठ असे एकूण पाच हजार चारशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांचे आर्थिक नुकसान आणि मानसिक छळ संबंधित कर्मचाऱ्यांच्या चुकांमुळे झालेला आहे. प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना प्रत्येकी तीन हजार रुपये आणि माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना प्रत्येकी तीन हजार सातशे पन्नास रुपये शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी डीबीटी अंतर्गत देण्याची ही योजना होती. या दोन्हीचे एकूण विद्यार्थी आणि त्यांची एकूण रक्कम पाहिली तर एक कोटी अडुसष्ट लाख नव्याण्णव हजार रुपयांचा घोटाळा झालेला आहे. जवळजवळ पावणे दोन कोटी रुपयांचा घोटाळा जो झालेला आहे. ही आकडेवारी संबंधित शिक्षण विभागानं आम्हाला जी माहिती लेखी दिलेली आहे की एवढ्या विद्यार्थ्यांना आम्ही पैसे दिले नाहीत का तर ते अपात्र आहेत. अपात्र कुणी ठरवले तर भ्रष्टाचार करण्याच्या उद्देशाने संबंधित विभागाच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी जाणून बुजून चुकीचे अकाउंट नंबर लिहिले, चुकीचे I F C code टाकले आणि अशी ही कारणे देऊन विद्यार्थी अपात्र ठरवले आणि मग यांचे पावणे दोन कोटी रुपये कुणाच्या घशात गेले? आहेत का ते शिक्षण विभागाच्या अकाउंटला? असतील तर त्याचा ताळेबंद जनतेसमोर मांडा आणि चुकी कबूल करून राहिलेल्या विद्यार्थ्यांना त्यांचे डीबीटी नुसार पैसे देऊन टाका. काय विचित्र कारभार चाललाय शिक्षण विभागाचा. महापालिकेच्या शाळेत शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस साली फक्त सत्तर ते ऐंशी टक्के विद्यार्थ्यांना पात्र ठरवून पैसे दिले. तुमच्याच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी चुकीचा डेटा फीड करून उर्वरित वीस ते तीस टक्के विद्यार्थ्यांना अपात्र ठरवले. त्यांना डीबीटी द्वारे पैसे दिलेले नाहीत, मग त्यांनी शैक्षणिक साहित्य विकत घ्यायचेच नाही का? त्यांनी शिकायचंच नाही का? गोरगरीब पालकांची मुलं आणि मुली महापालिकेच्या शाळेत शिकतात. सर्व शिक्षा मोहीम असेल, एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून या अशा सरकारी योजना असतात आणि तुम्ही विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलेले असताना त्याला त्या योजनेपासून वंचित कसे काय ठेवता?
जेवढ्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी pimpri Chinchwad महानगरपालिकेतील प्राथमिक आणि माध्यमिक शाळेत प्रवेश घेतला आहे त्या इयत्ता पहिली ते दहावीच्या सर्वांना डीबीटी अंतर्गत लाभ मिळण्याची ती योजना होती. त्यात पात्र आणि अपात्रतेचा प्रश्न कुठे येतोय? करदात्यांकडून जमवलेल्या पैशातून असे हे शैक्षणिक आणि सामाजिक वेलफेअरचे कार्यक्रम बरोबर राबवावे लागतात आणि तुम्ही चक्क करदाते आणि सामान्य नागरिकांची दिशाभूल करता. विद्यार्थ्यांना पालकांना आर्थिक नुकसान होईल असे वागता आणि काही लालसेपोटी असा गलथान कारभार करता. पालकांनी माहितीच्या अधिकाराखाली जी माहिती मिळवली आहे त्या आकडेवारीच्या आधारे पावणे दोन कोटी रुपयांचा घोटाळा झालेला दिसतोय. ही केवळ संबंधित शिक्षण विभागाने लेखी कागदावरील दिलेली आकडेवारी त्यानुसार आहे. दुसरी आणखी गंभीर बाब शाळेतून अशी कळालेली आहे की जून मध्ये ऍडमिशन झालेल्या विद्यार्थ्यांचीच पटसंख्या शिक्षण विभागाने मागवली होती. त्या जूनच्या पटसंख्येनुसार एक कोटी अडुसष्ट लाख नव्याण्णव हजार रुपयांचा घोटाळा निदर्शनास आला आहे. परंतु ज्यांचे ऍडमिशन जुलैमध्ये झालेले आहेत त्यांची पटसंख्या जोडून महापालिका शिक्षण विभागाला शाळेने पाठवलेली होती. त्यांना तर अजिबात या डीबीटी पात्र आणि अपात्रतेत गणलेच नाही. म्हणजे हा घोटाळा किंवा हा घोळ जो आहे तो केवळ पावणे दोन कोटी रुपयांचा नाही तर याही पेक्षा जास्त आहे असं म्हणता येईल. हे पहा, माझ्याकडे शिक्षण विभागातून माहितीच्या अधिकाऱ्याने मिळवलेली माहिती आहे. कधी कधी तर शिक्षण विभागाने खूपच बालिश उत्तर देऊन चौकशीसाठी आलेल्या पालकांना धुडकावून लावलेला आहे. अधिकारी म्हणाले की आम्ही शाळेला वारंवार अकाउंट नंबर बरोबर लिहून पाठवा अशी माहिती मागवलेली होती, परंतु संबंधित शाळेने अशी माहिती वेळेत पुरवलेली नाही असं बोलून शिक्षण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी वेळ मारून नेला. परंतु मी काही शाळेंमध्ये गेलो, माहिती घेतली तर संबंधित शाळा मुख्याध्यापकांकडून मी ही माहिती गोळा केलेली आहे आणि यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे की शिक्षण विभागाने ज्या ज्या पालकांचे अकाउंट नंबर चुकीचे दाखवले होते त्या त्या पालकांकडून शाळेने पालकांचे बँक पासबुक फोटोकॉपी मागवून पुढे पाठवलेली आहे. शाळेने तीन चार वेळा डेटा दुरुस्त करून बरोबर डेटा शिक्षण विभागाला पाठवलेला आहे. ती ही सर्व माहिती माझ्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामुळे शिक्षण विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी जे उत्तर देत आहेत की आम्ही चार चार वेळा शाळेला बरोबर डेटा मागवला होता पण शाळेने पुरवलेला नाही, ते साफ खोटं आहे. हे शाळेने वेळोवेळी डेटा दुरुस्त करून पाठवलेला लेखी पुरावा माझ्याकडे आहे. शाळेने जर वेळोवेळी डेटा दुरुस्त करून पाठवलेला आहे तरी देखील pimpri Chinchwad महानगरपालिका शिक्षण विभागाने विद्यार्थ्यांचे डीबीटी अंतर्गत पैसे दिलेले नाहीत, मोठा घोटाळा केलेला आहे. याही पेक्षा गांभीर्याची गोष्ट म्हणजे बहुसंख्य गोरगरीब आणि एस सी एस टी विद्यार्थ्यांचेच डीबीटी द्वारे मिळणारे पैसे महापालिका शिक्षण विभागाने जाणून बुजून थांबवलेले आहेत असा देखील संशय घ्यायला वाव आहे. गोरगरीब आणि एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यायचे नाही का?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे संबंधित शिक्षण विभागातील कर्मचारी आणि अधिकारी हे जाणून बुजून गोरगरीब आणि एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांचे आर्थिक नुकसान करून त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा कट कारस्थान करीत आहेत असं सध्या तरी दिसतंय. ही खूपच गंभीर बाब असून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त यांनी स्वतः लक्ष घालून दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची खात्यांतर्गत चौकशी करून त्यांना कठोर शिक्षा करावी आणि शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये ज्या ज्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना डीबीटी द्वारे पालकांच्या अकाउंटमध्ये पैसे मिळालेले नाहीत त्यांना ताबडतोब डीबीटी अंतर्गत पैसे मिळावेत. जर संबंधित शैक्षणिक वर्षाचे उर्वरित विद्यार्थ्यांच्या पालकांना डीबीटी द्वारे पैसे मिळाले नाहीत तर आयुक्त महोदय आपणही या घोटाळ्यात सहभागी आहात असे म्हणायला वाव आहे. नुकतेच शिक्षण विभागातून बदली होऊन दुसरीकडे रुजू झालेले तत्कालीन उपायुक्त विजयकुमार थोरात हे प्रथम दर्शनी उडवाउडवीची उत्तरं आणि पालकांना दिशाभूल करणारी उत्तरं देऊन एवढा वेळ मारून नेला त्यांनी त्या काळात, त्याबद्दल प्रथम दर्शनी ते दोषी ठरत आहेत. ते जिथे बदली होऊन गेले असतील त्यांची इथल्या चुकीच्या कामाची चौकशी करून कठोर शासन करावे. त्यानंतर संबंधित तत्कालीन शिक्षण अधिकारी, संबंधित क्लार्क श्री सदगीर आणि संबंधित इतर कर्मचारी आणि जे जे दोषी असतील अधिकारी ते अधिकारी यांची कसून चौकशी करून त्यांचे निलंबन करावे. कारण भ्रष्टाचार करण्याचा नवीन फंडा शोधून त्यांनी या ठिकाणी घोटाळा केलेला दिसतोय. निदर्शनास आलेला त्यांचा नवीन फंडा असा आहे की जाणून बुजून काही निवडक एस सी आणि एस टी विद्यार्थ्यांची नावे आणि त्याचसोबत गोरगरीब विद्यार्थ्यांची नावे ओळखून त्यांचा चुकीचा डेटा फीड करायचा आणि डेटा चुकीचा उपलब्ध झाला म्हणून या नावाखाली मोठा घोळ घालायचा, घोटाळा करायचा आणि या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा कट कारस्थान पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शिक्षण विभागात चालू आहे. ते खूपच गंभीर आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे प्रशासक आणि आयुक्त साहेब शेखर सिंग साहेबांनी आता तरी तात्काळ लक्ष घालून संबंधित विषयातील दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांचे निलंबन करावे आणि शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील उर्वरित राहिलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचे डीबीटी द्वारे पैसे द्यावेत ही नम्र विनंती. त्या साली डीबीटी द्वारे वंचित राहिलेल्या विद्यार्थ्यांना लाभ देण्याचे मार्ग ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही उपलब्ध आहेत. हे दोन्ही मार्ग तेव्हाही उपलब्ध होते आणि आताही उपलब्ध आहेत. केवळ विद्यार्थ्यांचे संबंधित प्रशासनाने चुका करून बुडवलेले पैसे विद्यार्थ्यांना देण्याची मानसिकता पाहिजे. जर हे विद्यार्थ्यांचे पैसे मिळाले नाहीत तर पालकांना कायदेशीर आंदोलन करावे लागेल. या आंदोलनातून काही साधक बाधक परिणाम झाला तर याला पूर्णपणे जबाबदार पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त आणि संबंधित शिक्षण विभाग असेल. आपल्या परिसरातील विविध नागरिक समस्या आणि घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.